अ, नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, नवी मुंबई शहराचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख अक्षय धर्मा म्हात्रे हे युवक आहेत आणि अ, त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना निव्वळ वाढदिवस साजरा न करता आपण आपलं एक बांधिलकी म्हणून, समाजाची बांधिलकी असेल किंवा पक्षाची बांधिलकी असेल की जिथे आपण या ठिकाणी अ, समाजसेवा केली पाहिजे. आणि हे करताना आपण बघतो आजच्या धावत्या युगामध्ये आज प्रत्येकाला काही ना काहीतरी शारीरिक व्याधी असतात, परंतु परिस्थिती गंभीर असल्यामुळे खाजगी रुग्णालयात जाऊ शकत नाहीत किंवा नोकरी असल्यामुळे अ, महानगरपालिकेच्या रुग्णालयात सुद्धा ते जाऊ शकत नाहीत. छोट्या छोट्या डिस्पेन्सरीमध्ये जाऊन तेवढ्यापुरत्या गोळ्या घेतात. परंतु जर मोठा आजार असेल तर तो मोठा आजार आहे कसा, तर ते जर तपासायचं असेल तर त्याला शिबिराचीच गरज लागते. आणि अशामुळे काय गरीब असो श्रीमंत असो या ठिकाणी येऊन, जसं आपण म्हणतो की मंदिरात गेल्यानंतर तिथे अ, गरीब आणि श्रीमंत ही कधीच व्याख्या नसते, तसंच कोणताही उपक्रम राबवत असताना कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या प्रांताचा हे विचारलं न जाता या ठिकाणी शिबिर शिबिर आयोजित केल्यामुळे अनेक या ठिकाणी येत आहेत, तपासून घेत आहेत. अक्ष-
मेरा नाम डॉक्टर अदिति शर्मा है। डोंबिवली ब्लड सेंटर से हम लोग आए हैं। यहाँ पे अक्षय धर्मा म्हात्रे के बर्थडे के उपलक्ष्य में ब्लड डोनेशन कैंप ऑर्गेनाइज किया गया है। बहुत सारे लोग बहुत ही एक्टिव फॉर्म में पार्टिसिपेशन ले रहे हैं, ब्लड डोनेट कर रहे हैं और हमारा blood bank Dombivli blood bank है, ट्वेंटी फोर आवर्स प्रॉपर खुला रहता है और आपको यहाँ पे सर्टिफिकेट मिलेगा। सर्टिफिकेट के साथ आप कभी भी, आपको जब जरूरत हो तब आप ब्लड ले सकते हो बैंक से। आपको फ्री में ब्लड बैग मिलेगा। और ब्लड डोनेशन के बहुत सारे फायदे होते हैं। ब्लड डोनेशन करने से आपकी खुद की हेल्थ अच्छी रहती है और आप किसी और की भी जान बचा सकते हो और खुद के लिए भी अच्छा है और दूसरे के भी लिए अच्छा है। तो एक ब्लड डोनेशन से तीन की जिंदगियां बचती है। तो आगे आके हमेशा ब्लड डोनेशन करना चाहिए। बहुत लोग बहुत ही जागरूक है और बहुत आगे आ आके ब्लड डोनेट करते हैं। हर जगह हमने कैंप किए तो सौ डेढ़ सौ लोगों का होता ही है ब्लड डोनेशन। ब्लड बैग्स हमें इतने मिलते ही हैं और प्रॉपर हम लोगों के यहाँ पे फैसिलिटीज भी प्रॉपर है। हमारे साथ बहुत सारे टेक्नीशियन रहते हैं। ये हमारे साथ है डॉक्टर टेक्नीशियन है अक्षता, ब्लड बैंक की तरफ से ही। प्रॉपर यहाँ पे पूरी जांच की जाती है, फॉर्म भरा जाता है और आपका क्राइटेरिया चेक किया जाता है कि आप एलिजिबल हो या नहीं हो। ये सब क्राइटेरिया के हिसाब से चेक करके ही ब्लड डोनेशन के लिए लिया जाता है।
श्री अक्षय धर्मा म्हात्रे आज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त गोठिवली गावातील प्रभागात हे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे आणि आरो- आरोग्य शिबिर हे पण हे पण ठेवलेलं आहे आणि त्यानिमित्त मी रक्तदान केलेलं आहे. शिवसेनाचे उपशहर प्रमुख, गोठिवली गावातले रहिवासी.
सुद्धा रक्तदान केले आहे. तुम्ही सुद्धा रक्तदान करा. वाढदिवसाच्या निमित्त वाढदिवसाच्या निमित्त दादांनी रक्तदान शि- शिबिर आयोजित केले आहे. तुम्ही सर्वांनी यावे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा अक्षय धर्मा म्हात्रे यांना.
कल मैं हाँ, कल मैं कोलेस्ट्रॉल का रिपोर्ट कराया है. हाँ, कोलेस्ट्रॉल करता ना, क्या बोलते हैं, कोलेस्ट्रॉल, ये रिपोर्ट.
आज आज अक्षय भाई दादा ने शिविर रखा, अच्छा है रखा है और हमारा भी टेस्ट कराया है दो तीन जात का, अच्छी बात है.
क्या क्या आपने टेस्ट
मैं ई सी जी निकाला है और बी पी शुगर का टेस्ट किया और ये ई सी जी निकाला, अभी हड्डी का चेक करा रहा हूँ.
क्या रिपोर्ट क्या है आपका?
रिपोर्ट अच्छा है, सब नॉर्मल है. अच्छी अच्छी बात है ना, ऐसा ऐसा काम करेगा अक्षय भाई दादा.
अ, सर्वप्रथम तर अ, तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि आमचा मूलभूत हेतू फक्त समाजकारण हेच आहे. जसे आमचे अ, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांचे जे धोरणं होते, शिवसेनेच्या वेळेस सुरुवात झाली की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, तर तेच मूलभूत अ, धोरणांना पुढे घेऊन त्यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा एक छोटासा पदाधिकारी म्हणून मी हे काम करत आहे. आणि तेच अ, धोरण आमचे मुख्य नेते पक्षाचे व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा हेच सांगणं असतं प्रत्येकाला की तुम्ही फक्त लोकांचे कामं करत राहा, लोकांच्या संपर्कात राहा, त्यांचे मूलभूत सुविधा, त्यांना मूलभूत त्यांच्या जे समस्या असतील त्यांना जे काही अ, सुविधा तुम्हाला देता येतील, मग ते शासनाच्या तर्फे असो किंवा एक पक्षाच्या तर्फे असो, तर तुम्ही ते देण्याचा त्यांना प्रयत्न करा आणि त्यांच्या संपर्कात राहा, त्यांच्या सुखदुःखात जा. हे मूलभूत गोष्टी तुम्ही करत राहा असे आम्हाला नेहमी त्यांचं सांगणं असतं. आणि तसंच खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब यांचं सुद्धा तेच आम्हाला सांगणं असतं. तर त्यामुळे आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने कुठला मोठाही कोणताही गाजावाजा न करता आपल्याला एक अ, लोकांचे सेवेत सेवा करायची एक संधी मिळाली या दृष्टिकोनातून आपण आज हा शिबिर राबवत आहोत. आणि या शिबिरामध्ये लोकांना आपण मोफत चष्मे वाटत, त्यानंतर टू डी इको हार्टची एक सोनोग्राफी असते ती, त्यानंतर E C G, blood pressure checkup, त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प सुद्धा आपण इथे ठेवलेला आहे. आणि त्यामुळे लोकांना कसं फायदा होईल ह्या ह्याकडे माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं लक्ष आहे.
बरं, आता इथे जे तुम्ही महा आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, जसं तुम्ही म्हणालात की मोफत अ, चष्मे वाटप असेल किंवा शारीरिक काय एखाद्याला आजार असेल तर तो परिस्थिती नाजूक असेल तर ते ऑपरेशन करू शकणार नाहीत, तर मग त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही त्यांना सहकार्य करणार आहात?
जसं एक उदाहरण उदाहरणार्थ समजा एखाद्याला एक डोळ्याची तपासणी करायला एखादा व्यक्ती आला आणि त्याला डोळ्याची तपासणी करताना त्याला लक्षात आलं की त्याला कॅटरॅक्ट मोतीबिंदूचे अ, हे आहे, अ, आजार आहे, मग तो अ, आमचे डॉक्टर्स इथे त्यांना सहकार्य कर, करतच आहेत. आणि एक गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे कॅटरॅक्टची, तर त्याची त्यांना माहिती देऊन सरकारच्या माध्यमातून ती आम्ही अ, त्यांना ती सवलत किंवा सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आता तुम्ही म्हणालात की विविध अ, म, समस्या असतील किंवा ते सोडवण्याचा प्रयत्न करता, केंद्र असेल, सरकार, राज्य सरकार असेल, या सरकारने विविध अ, सर्वसामान्य नागरिकांसाठी योजना राबवलेल्या आहेत, परंतु त्या बऱ्याच योजना आज त्यांच्यापर्यंत त्या पोहोचत नाहीयेत. तर तुम्ही एक उपशहर प्रमुख आणि जसं तुम्ही म्हणालात की शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करते, परंतु आज प्रत्येक नेत्याचं असं मत आहे की शंभर टक्के तुम्ही आता समाजसेवा करा, तर त्या माध्यमातून तुम्ही नागरिकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात?
बघा, स- सम अ, राजकारण हे तर समजा निवडणुकीच्या वेळेलाच असतो, पण बाकीचे पाच वर्ष आपल्याला समाजकारणच करायचं असतं, लोकांचे समस्या सोडवायचेच असतात आणि त्यासाठी कुठलेही धर्म, जात, पंथ न बघता आपण अ, त्यांची मूलभूत सुविधा आणि त्यांचा प्रश्न कसे सोडवता येईल याच्यासाठी आपण तत्पर तत्पर आहोत. आणि अ, राहिली गोष्ट अ, समस अ, योजनेंची, जसं सुरुवातीला बऱ्याचशा लोकांना सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती नसते, तर आम्ही येणाऱ्या काळात म्हणजे पुढच्या आठवड्यामध्येच म्हणजे दिवाळीच्या वेळेस आम्ही एक कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, जिथे वेगवेगळे सुविधा, अ, वेगवेगळे योजने जे आहेत, जसे लाडकी बहीणचे मध्ये ई केवायसी अपडेटचं पण होत आहे. बऱ्याच लोकांना कळलं नाही की कधी करायचं होतं आणि ते पण आम्ही ज्यांचे ज्यांचे पूर्वी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्यांना आम्ही ई मोफत ई केवायसी अपडेट करून दिली आहे. त्यानंतर अ, अ, आपलं थोडंसं एडिट करा. त्यानंतर आपलं ह्यांना ऑर्फन लोकांना काय बोलतो आपण मराठीत? ऑर्फन म्हणजे ज्यांना आई वडील नसतात, अनाथांसाठी सुद्धा एक स्कीम आहे जी महिना टू महिना त्यांना अ, एक रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होते. ही पण बरेच लोकांना याबद्दल माहिती नव्हती, तर ती सुद्धा आम्ही माहिती पुरवत आहोत. त्यानंतर बरेचसे असे वेगवेगळे योजने आहेत, जसं सारथी एक योजना आहे की तुम्हाला व्यवसाय जर तुम्हाला सुरुवात करायचा असेल तर सरकारकडून सबसिडी मिळते, त्यावर एक फूड व्हॅन तुम्ही चालवू शकता. तर भरपूर असे जे स्कीम्स आहेत जे लोकांपर्यंत पोहोचले नाहीयेत, तर ते महत्वाचं म्हणजे ते पोहोचवण्याचं काम करायचं आहे. ठीक आहे, आपण मोफत ठेवतो, पण मोफत पण एक लिमिटेड असतात. पण त्यानंतर समजा व्यवसाय करायचं झालं किंवा सरकारचे बरेचसे योजने आहेत, तर ते आपण जर पोहोचवलं तर अधिक उत्तम राहील, असं माझं मत आहे.
अ, इथे निव्वळ वाढदिवस साजरा न करता विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि शासनाच्या अनेक योजना आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्या पोहोचत नाहीत. तर मुळात म्हणजे त्यांनी शंभर टक्के समाजकार्याचा वसा घेतलेला आहे. राजकारण फक्त निवडणुकीपुरतं असतं, परंतु इतर जे वर चार साडेचार वर्षे जी असतात ती समाजसेवेची असतात आणि ते त्या माध्यमातून हे ते समाजसेवा करतात. आता जर बघितलं तर मागे अनेक असंख्य लोक या ठिकाणी शारीरिक तपासणी करण्यासाठी आलेले आहेत. ज्यांना कोणा काही त्याच्यामध्ये जर तांत्रिक अडचणी असेल तर त्या सुद्धा या माध्यमातून अक्षय म्हात्रेजी सोडवणार आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद अक्षयजी.